नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे भरपूर दिवस आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय, कारण की कंटेंटच आहेत आपल्याकडे, नाही असं नाही. शिमग्याचे खूप सारे कंटेंट होते, बट ऑफिस आणि या सर्व गोष्टीमधून बाहेर जायला काय भेटलेलं नाही आहे. पण आजच हा कंटेंट थोडा आता ब्लॉग येतील आपले होळीचे, शिमग्याचे गावी जाणारच आहे, बट ते थोडे लेट येतील, कारण गावी जाऊन व्हिडिओ शूट होणं पण नेटवर्कचा इश्यू आणि अपलोडिंगसाठी वायफाय वगैरे सर्व इश्यूज असल्यामुळे येणार ब्लॉग हळूहळू येणार, तुम्हाला बघायला भेटणार आपल्या गावची परंपरा वगैरे सर्व. पण त्याआधी आपल्या भांडूपची परंपरा बघा, त्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे भांडूपमध्ये. म्हणजे तुम्ही बोलताला ना तर मालवणात गेलात तुम्ही, मालवणचे जे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती असाल, तळ कोकणात म्हटलं की आता प्रत्येक गाव जसं गावाच्या म्हणजे बोलतात ना, गावागावानुसार भाषा बदलत असते, किलोमीटर्सवर जसं बोललं जातं, लहानपणी खूप सारं ऐकलेलं आहे. तर तसंच काहीसं आपल्या रत्नागिरी पट्ट्यामध्ये म्हटलं गोमूचा नाच आला, संकासूर आला, काटखेळी आले, भुवनीचे खेळे आले, फिरता नमन झालं, असं खूप सारं म्हणजे असं आपली लोककला आहे. आणि त्याचप्रमाणे शिमग्याची कला. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही तळ कोकणामध्ये गेला तर तिकडचा काहीसा वेगळी परंपरा जी आहे तीच परंपरा आज मी तुम्हाला आपल्या भांडूपमध्ये दाखवणार आहे. कारण की आपल्या भांडूपला अर्थातच बोललं जातं mini कोकण, hastag mini Konkan भांडूपकर. आणि आपल्या या भांडूपमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आज ही लोककला कशी जपली जाते, तळ कोकणातली मालवणी आपली लोककला कशी जपली जाते तुम्हाला दाखवणार आहे. सो त्यासाठी मंडळी लास्टपर्यंत स्टे ट्यून राहाल आपल्या चॅनलवरती. ब्लॉग लवकरच एडिट करून अपलोड होईल, त्याचं टेन्शन घेऊ नका, कारण की हा कंटेंट मला गेल्या वर्षी शूट करायचा होता पण तो पॉसिबल झाला नाही, त्यामुळे यावर्षी मी पॉसिबल करणार आहे म्हणजे आहे. आणि याचप्रमाणे अजून सारे कंटेंट आपले मिस झाले यावर्षी, पुढच्या वर्षी त्याचा नक्की प्रयत्न असेल. चला आत्ता मी आहे घरी, बट तुम्हाला चाळीतली मजा दाखवतो. चाळीमध्ये आता सकाळ सकाळ होळीची सुरुवात झाली, पोरांना भेटू आपल्या आवडी चाळीतल्या पोरांची मजा ना काय वेगळीच असते. आणि आणि फायनली आमच्या पोराची होळी चालू झालेली आहे. स्विमिंग पूलमध्ये फुल एन्जॉयमेंट चालली आहे.
करम बोट बुडाली मालवण बंदरात.
अहिल्या स्वयंवराला प्रदक्षिणा करुणी येई पहिला मार्गाली.
बारक्या पोरं घाबरतो, बारक्या पोरं घाबरतच नाही. इकडे भेटला आपला आशिष मित्र आणि गावची आठवण झाली बघ ना. गावाला संकासूर बघायला भेटला, पण हा हडे मजा करतला, याची मजा घेतला.
चला तर मंडळी, पोचलेलो आहे आपल्या मित्राला आशिषला भेटायला. आणि आशिष, खूप एक वर्षापासून माझी इच्छा होती की आपण हा फुटेज कव्हर करायचा होता. गेल्या वर्षी पॉसिबल नाही झाला, पण आज मी टाईम काढला आणि खरोखर भेटायला आलो आशिषला. आशिष, काय बोलतात या लोककलेला? कारण की जसं गावागावानुसार आपली कला बदलत असते, तर ही तळ कोकणातली कला आहे, तर ह्या कलेला एक्झॅक्टली म्हणजे काय बोलतात यात कलेला?
अगदी बरोबर.
प्रथमतः तर तुझे आभार, प्रथमतः तर ओमकारचे आभार मानेन की ॲक्च्युली गेल्या वर्षी तो योग जमला नाही, पण तो या वर्षी योग जमून आलाय.
नक्कीच.
त्याला हा आमचा जो म्हणजे याला तळकोकणात शिगम्याचा खेळ म्हणून असं बोलतात.
गोमू असे नाच सण
म्हणजे आता तुम्ही जर बघायला गेलात तर खेळ खेळ प्रकार.
खेळ, एक प्रकारचे खेळ खेळ.
आता इकडे जर बघितलं तुम्ही राजापूर ते चिपळूण वगैरे इथे थोडाफार वेगळा प्रकार असतो. पण तुम्ही आमच्या इकडे जर कणकवली तू पुढे सावंतवाडी वेंगुर्ला या साईडला जर बघितलं किंवा दोडामार्ग वगैरे ह्या साईडला, तर हा काहीसा असा प्रकार असतो तिथे.
बरोबर.
म्हणजे आमच्यात पण संकासूर असतो, पण त्याच्याबरोबर राधाकृष्ण आमच्याकडे मेन असतं.
अच्छा.
राधाकृष्ण असेल, हनुमान असेल, राक्षस
बरोबर.
हनुमान असतो.
असेल, अशी बरीचशी पात्र आम्ही साकारतो.
अच्छा.
तर नाही म्हटलं तरी हो, याला बरोबर शिगम्याचे खेळ जसं बोलतात, अगदी बरोबर.
आता ह्याला एक्झॅक्टली तो खेळे म्हणता तुम्ही? खेळ बोलता, शिमग्याचे खेळे बोलता. आणि आता हे तुम्ही जे करता ते भजन मंडळ आहे तुमचं?
हो, आमचं कसं आहे आता आम्ही हे सगळेच एका चाळीतले आहेत आणि मेन म्हणजे आता भांडुप म्हटलं आपण mini कोकण आपण म्हणतोच, त्यामुळे आपल्याकडे सगळे कोकणातलेच आहेत.
अच्छा. mini कोकण, येस, बरोबर आहे.
म्हणजे सगळे कणकवली, कुडाळ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पट्ट्यातली सगळी लोकं आहेत असं आहे.
बरोबर. तर आता किती वर्ष झाले तुम्ही करताय?
आता टोटल याला चालवून म्हणजे
96, 1996.
म्हणजे तेव्हा आपला जन्म झाला, आता आपल्याला 29 वर्षाचा मी झालोय, म्हणजे <laughs> 29-30 वर्ष तुम्हाला ही कला.
बरोबर. माझा जन्म स्वतःचा 1997चा आहे. माझ्या जन्माच्या आधीपासून हा कलेचा प्रकार इकडे.
मध्ये आम्ही त्याच्यावर पण थोडं थोडं, पण तेवढं हे नव्हतं, पण
ओके,
अच्छा.
96 पासून आम्ही कंटिन्यू
तेवढं म्हणजे एक म्हणजे नॉर्मल आम्ही चालू केलेलं, म्हणजे एक कृष्णासाठी एक पितांबर आणायचं, छोटीशी बासरी आणायची, असं चाळीत चाळीत फिरत फिरत आम्ही चालू केलेलं.
बरोबर.
पण त्याचा एवढा सगळं कधी होईल वाटलं नव्हतं.
अच्छा, आणि ह्याला तुम्ही एक्झॅक्ट ह्याला नाव कसं दिलेलं, म्हणजे भजन मंडळ नाव दिलं आहे की?
भजन मंडळ याचं नाव आमच्या या ग्रुपचं नाव आमचं मालवणी मित्रमंडळ आहे आणि श्रमिक निवास यांचा शिगमोत्सव खेळ असं.
अच्छा.
आणि आता हे जे कार्य आमचं चालू आहे त्याच्यासाठी एक डोंबिवलीतलं सिद्धिविनायक दशावतार लोककला म्हणजे नाट्य जी दशावताराची कला आहे
दशावतार नाट्य
हां हां
त्यांचं मंडळ आहे सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ, तर ते
हां.
ते आम्हाला खूप
आपल्याला चांगलं सहकार्य करतात.
अच्छा.
पुन्हा भांडूपमधलं एक अजित केळजीबुवा म्हणून आहे, त्यांचं महापुरुष प्रासादिक भजन मंडळ आहे,
चांगलं सहकार्य आहे.
अच्छा.
त्यांच्याकडचे बरेचसे कलाकार आपल्याकडे असतात. पुन्हा डोंबिवलीवरून म्हणजे आम्ही आता फेसबुकवर पोस्ट टाकतो किंवा व्हॉट्सअपवर असतात, तर कोणाच्या कोणाच्या ओळखीच्या मार्फत ते लोक आपल्याकडे सध्या जोडले गेलेली आहेत आणि सगळे लांबून वगैरे येतात.
आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले पात्र असतात?
आता ह्यावर्षी आमच्याकडे राधा आहे, कृष्ण आहे, हनुमान म्हणजे मारुती, संकासूर दाखवलेला आहे, एक राक्षस दाखवला आहे आणि एक चेटकीण हिडिंब नावाचा एक प्रकार आहे पुराणातला, तो आम्ही एक ह्यावर्षी पहिल्यांदा साकार केला आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हो, असं आहे. तर आम्ही आज सकाळी नाही म्हटलं तरी 9:30 वाजता, म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून तयारी चालू आहे.
ओके. हा, तुमचा रुटीन काय असतो? म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजता तयारीला लागता?
आता कसं आहे, ह्याची तयारी आदल्या दिवशी म्हणजे आधी आमची 1 महिन्याची तयारी चालू असते, म्हणजे बाबा काय सामान नाही, काय नवीन करायचं आहे, ह्याच्यावर सगळं आमचा विचार चालू असतो.
पहिली गोष्ट तयारीला लागता. अच्छा.
त्याच्यावर आमच्या चाळीत काय मीटिंग्स सगळे एकत्रच म्हणजे बरीचशी मुलं म्हणा किंवा हे जे संजय परब आहेत, हे त्यांचे भाऊ आहेत, हे आमच्या सगळ्यांच्या जवळजवळ खोले, त्यामुळे बाहेर बसलो की याच्यावर आमची चर्चा चालू असते, बाबा ह्या वर्षी आपण नवीन घेऊन जातो तर आपण नवीन काय सादर करायचं या वर्षी, तर त्या अनुषंगाने तयारी चालू होते.
अच्छा. बरोबर आहे. प्रत्येक वर्षी काही ना काही ते नवीन सादरीकरण झालं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. तर आज नाही म्हटलं तरी सकाळी 5:30-6 वाजल्यापासून हे
म्हणजे
5:30-6 वाजल्यापासून तयारी चालू आहे.
चालू आहे. तो त्यांचा तुम्ही मेकअप आता जो बघाल राधाकृष्णाचा, तो प्रॉपर जे दशावतारी आपल्याकडे मी ज्यांचं नाव घेतलं, बरोबर बरोबर, अगदी बरोबर, साई आहे, बरोबर बरोबर
मेकअप बघितलं ना, दशावतार मी सुद्धा कॅप्चर केला, तुला माहिती आहे. आणि ती आठवण एक झाली माझ्यासाठी यावर्षी. मी पहिल्यांदा कॅप्चर करायला गेलो आणि ती माझ्यासाठी आठवण ठरली.
बरोबर, अगदी बरोबर
आणि तेव्हा मला समजलं दशावतार काय असतो. मी पहिल्यांदा बघितला होता.
बरोबर
आणि आज मी सुद्धा तुला बोललो की मला तुला भेटायचं आहे.
बरोबर
आणि सर्वच हा मी जो बघितला आहे ना, अप्रतिम होता.
बरोबर.
म्हणजे बघायला गेलात मंडळी तर भांडूपमध्ये नाही किंवा मुंबईमध्ये आपण जो शिमगा साजरा करतो ना, म्हणजे सकाळी उठायचा, दारव्हा पियायचा, विरायचा, गोमू नाचायची, पण ती गोमू त्याला काय अर्थ नसतो. पण हे जे कोकणाचे पारंपरिक आहे ना, आता मी गावी नाही गेलो पण इथे राहून सुद्धा मला ते पारंपरिक असं कोकण फील होतं. ते चाळीमध्ये फिरतात, त्यातून सुद्धा त्यांनी मला टाईम काढून म्हणजे 2 मिनिटं दिली, त्याबद्दल खरंच तुमचे खूप सारे आभार.
धन्यवाद. तुझेही आभार, तू एवढा आम्हाला म्हणजे इथे सगळं कव्हर करायला आलास, आमच्यासोबत फिरलास.
आणि नक्कीच भांडुप म्हटलं आणि भांडूपमध्ये ओमकार ऑफिशियल यूट्यूब चॅनल प्रत्येक गोष्ट कव्हर करत असतो. माझा सुद्धा अट्टास होता गेल्या वर्षीपासून, आणि यावर्षी बोललो हा कव्हरअप करायचा. आणि मी जस्ट सकाळी आलेला ब्लॉग शूट केला आणि बोललो आता काही करून आपण जायचं, शूट करायचं. आणि जेव्हा शूट करायला मी इथे आलो, मी म्हटलं थोडासा फुटेज घेऊन निघून जाईल, बट पॉसिबल नव्हतं, कारण तिथून पायच निघत नाही. अजूनसुद्धा माझे पाय निघत नाही तिथून, कारण की ते जे आहे ना कोकणातली जी तुम्ही पारंपरिक म्हणजे परंपरा दाखवताय ना, अप्रतिम आहे. खरंच तुमच्या सर्वांचे खूप आभार, आपल्याला 2 मिनटं दिलेत आणि मला इन्व्हाइट केलं त्याबद्दल thank you so much. चला.
गौरी हरा दीनानाथा गौरी हरा दीनानाथा तूच माझी माय, तू नको माझा देवा, तूच माझी माया. गौरी हरा दीनानाथ, गौरी हरा दीनानाथ. तुला शोधून या देवा कैक लोक थकले, तुला शोधून या देवा कैक लोक थकले, तुझा ठाव नकळे देवा करू तरी काय, तुझा ठाव देवा करू तरी काय. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, गौरी हरा दीनानाथ.